सोमवारी 14 जुलै रोजी महाराष्ट्र, गुजरात, पंजाब, दिल्ली, तामीळनाडू आणि मध्य प्रदेशातल्या 150 ठिकाणी आयकर विभागाकडून छापेमारी करण्यात आली. या छापेमारींची व्याप्ती पार आपल्या छत्रपती संभाजीनगरपर्यंत पोहोचली आहे. शहरातील प्रसिद्ध सीए बंधू आसावा ब्रदर्सच्या घरासह कॉलेज कार्यालयांवर आयकर विभागाने धाडी टाकल्या. सोमवारी पहाटे 5 वाजेच्या सुमारास सुरू झालेल्या या कारवाईत 70 पेक्षा जास्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सहभाग होता. पहाटे 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत म्हणजे जवळपास 16 तास ही कारवाई सुरू होती. यात पथकाला काही कागदपत्र सापडल्याची माहिती माध्यमांनी दिली आहे. आजच्या व्हिडिओत आपण त्याच संदर्भात चर्चा करणार आहोत. पाहणार आहोत की aasava brothers नेमके आहेत तरी कोण, त्यांच्यावर कोणत्या संदर्भात कारवाई सुरू आहे, कारवाईत काय समोर आलंय. चला तर मग सुरू करूया. पण त्यापूर्वी एक महत्वाची सूचना, तुम्ही जर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता maharashtrabhumi. छत्रपती संभाजीनगरच्या N2 भागात ठाकरे नगर आहे. जवळपास 25 वर्षांपूर्वी तिथं दिनेशजी असावा नावाच्या व्यक्तीची एक साधी किराणा दुकान होती. दिनेशजी अगदी साधे आणि सरळ चालणाऱ्या व्यक्तींमध्ये गणले जायचे. पुढे 2005च्या सुमारास त्यांचा मोठा मुलगा सोमेश्वर असावा याने सीए ची परीक्षा उत्तीर्ण केली आणि तो शहरातच प्रॅक्टिस सुद्धा करायला लागला. तसंच आपल्याप्रमाणे इतरही विद्यार्थ्यांनी सीएच व्हावं असा त्याचा निर्धार होता. त्यामुळे सोमेश्वरने 2007 साली घरातच सीए बनण्यासाठी इच्छुक असणाऱ्या विद्यार्थ्यांची शिकवणी सुरू केली. पुढे वर्षभरात सोमेश्वरचे दोन्ही भाऊ शैलेश आणि पवन सुद्धा सीए झाले. तिघा भावांनी लग्न सुद्धा केली सीए झालेल्या मुलींसोबतच. अशा पद्धतीने त्यांच्या घरात 6 सीए झाले होते. स्थानिक सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सोमेश्वर आणि शैलेश हे शक्यतो क्लायंटचे काम बघायचे, तर पवन हा शिकवणीकडे लक्ष द्यायचा. अतिशय हालाकीच्या परिस्थितीत उभा राहिलेल्या या कुटुंबाकडे सध्या शेकडो कोटींची मालमत्ता आहे. फक्त सिडको भागात त्यांच्या 3 इमारती, त्याशिवाय commerce academy, Asava brothers commerce college आणि हर्सुल टी पॉइंट भागात 2 कार्यालय आहेत. तर कन्नड तालुक्यात चिखलठाणा येथे सुद्धा त्यांचे एक कॉमर्स कॉलेज असल्याची माहिती आहे. सोमवारी पहाटे आसावा ब्रदर्सवर आयकर विभागाची धाड पडली. दिल्लीतून आयकर विभागाच्या काही कर्मचाऱ्यांनी नागपूर विभागाच्या काही अधिकाऱ्यांसह मुंबईत आपलं बस्तान टाकलं होतं. ही कारवाई अगदी गोपनीय ठेवण्यात आली होती. आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी आपल्या सोबतच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा याची माहिती लागू दिली नाही. दरम्यान रविवारी रात्री मुंबईहून पथकाने नाशिक मार्गे छत्रपती संभाजीनगरचा रस्ता धरला. पहाटे 5 वाजेच्या सुमारास हे शहरात आले आणि त्यांनी आसावा ब्रदर्सच्या घरासह अकादमी, महाविद्यालय आणि कार्यालयांवर छापा मारला. या कारवाईत 70 पेक्षा जास्त कर्मचारी सहभाग असल्याचं सांगण्यात आलंय. ही कारवाई 4 दिवस सुरू राहणार असल्याची माहिती माध्यमांकडून देण्यात आली आहे. आसावा ब्रदर्सवर आरोप करण्यात आलाय की त्यांनी कर चोरीसह आपल्या क्लायंट्सला कर वाचवण्याच्या पळवाटा दिल्या. स्थानिक सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सीए सोमेश्वर असावा याची काम करण्याची एक वेगळी पद्धत आहे. ते आपल्या क्लायंट्सचा कर वाचवण्यासाठी पळवाटा देतात.
सोमेश्वर असावाकडे देशभरातून अनेक क्लायंट्स येतात. त्यांचा कर चुकवण्यासाठी तो संबंधित रक्कम ही आपल्या संस्थांना डोनेशन म्हणून देण्यासाठी सांगतो. मग त्यातील 20% ही संस्थेला ठेवून संबंधित व्यक्तीला रोखमध्ये पैसे परत करतो, असा आरोप त्याच्यावर करण्यात आलाय. दिव्य मराठी या वृत्तपत्राने छापलेल्या माहितीनुसार आसावा ब्रदर्सने युवा भारत आत्मनिर्भर दल या पक्षाच्या नावाने देणग्या मिळवल्या. उद्योजक तसंच विविध संस्थांनी त्याच्या संस्थेला देशभरातून कोट्यावधी रुपयांची देणगी दिली आहे. विविध संस्था उद्योगांच्या देणग्यातून आसावा ब्रदर्सने कलम 80 GGC म्हणजेच राजकीय पक्षांना देण्यात आलेल्या देणग्यांमध्ये 100% सूट याचा लाभ घेतल्याचा आरोप आहे. त्यांनी 300 कोटींचा कर चुकवल्याचा दावा करण्यात आलाय. aasava brothers यांच्यावर गेल्या 10 वर्षात पडलेली ही दुसरी धाड आहे. यापूर्वी 2016 साली सुद्धा आयकर विभागाकडून त्यांच्यावर धाड पडली होती. पण वर्तमानात आसावा ब्रदर्सवर होणाऱ्या कारवाईची व्याप्ती मोठी असल्याचं सांगण्यात आलंय. तसंच या कारवाईत काही महत्वाचे कागदपत्र हाती लागल्याची माहिती आहे. त्यामुळे आसावा ब्रदर्सच्या अडचणीत वाढ होऊ शकते असं देखील बोललं जात आहे. पण आता या कारवाईचा त्यांच्या CAच्या व्यवसायावर काही परिणाम होईल का, हा एक महत्वाचा प्रश्न आहे. आसावा ब्रदर्सवर चार्टर्ड अकाउंटंटच्या व्यावसायिक आचारसंहितेचा भंग केल्याचा तसेच कायद्याचं उल्लंघन केल्याचा आरोप करण्यात आलाय. त्यांची चौकशी ही 1949च्या चार्टर्ड अकाउंटंट ऍक्टच्या माध्यमातून स्थापन करण्यात आलेल्या ICAI म्हणजेच Institute of Chartered Accountants of India मार्फत केली जाईल. संबंधित प्रकरणात ICAI स्वतः तक्रार नोंदवण्याची शक्यता आहे. त्यानंतर डायरेक्ट डिसिप्लिन हे संबंधित तक्रारीला दोन प्रकारात तपासतील. पहिला प्रकार हा कमी गंभीर गुन्ह्यांचा असतो, ज्यामध्ये अचूक नोंदी न ठेवणे तसंच वेळेवर अहवाल न देणे असे गुन्हे असतात. तर दुसऱ्या प्रकारात गंभीर गुन्हे असतात, ज्यात बनावट सर्टिफिकेट्स, आर्थिक फसवणूक, व्यावसायिक वर्तनभंग असे गुन्हे असतात. डायरेक्ट डिसिप्लिन हे गुन्ह्याचा प्रकार ओळखून समिती स्थापन करतील. पहिल्या प्रकारासाठी बोर्ड ऑफ डिसिप्लिन निर्णय घेतो, तर दुसऱ्या प्रकारासाठी डिसिप्लिनरी कमिटी निर्णय घेते. यात सुनियोजितपणे सुनावणी आणि साक्ष घेतली जाते. त्यानंतर निकाल दिला जातो, ज्यात दोषी आढळल्यास आपल्या गुन्ह्याच्या प्रकारावर काही काळासाठी किंवा कायमस्वरूपी सदस्यत्व निलंबित करण्यात येतं. आता पुन्हा आसावा ब्रदर्सवर 10 वर्षात आयकर विभागाचा पडलेला दुसरा छापा आहे. जर त्याशिवाय त्याच्यावर करण्यात आलेले आरोप हे दुसऱ्या प्रकारांमध्ये मोडले असल्याचं दिसतंय. त्यावरून कुठेतरी त्यांचं सदस्यत्व कायमस्वरूपी निलंबित होण्याची शक्यता आहे. दरम्यान काही महिन्यांपूर्वी सोमेश्वर असावा चर्चेत आला होता. त्याने घरासमोरील अतिक्रमण काढण्यासाठी आलेल्या महापालिकेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की आणि शिवीगाळ केली असा आरोप त्याच्यावर होता. या प्रकरणी त्याच्यावर गुन्हाही दाखल करण्यात आला होता. शिवाय त्याला 2-3 दिवसांची न्यायालयीन कोठडी देखील सुनावण्यात आली होती. त्यात आता हे प्रकरण त्यांना कुठे घेऊन जाणार हे तर वेळ आल्यावरच कळेल. तोपर्यंत तुम्हाला यावर काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.